कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त गीताभक्ती अमृत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत कार्यक्रमात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आळंदीत आले होते. त्यावेळी त्यांनी माऊलींचे संजीवन समाधी दर्शन घेत मंदिरास भेट दिली. 4 ते 11 फेब्रुवारी या कालावधीत आळंदीत अमृत महोत्सव साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आळंदीमध्ये आले होते. त्यांनी माऊली मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी पूजा केली. आळंदी संस्थानतर्फे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त योगी निरंजननाथ यांच्या हस्ते सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचा शाल, श्रीफळ आणि माऊलींची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त गीताभक्ती अमृत महोत्सवानिमित्ताने ग्रंथ शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आळंदीतील वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. स्वामी गोविंददेव गिरीजी यांचा महाराष्ट्राला अभिमान. भास्कर गिरी महाराज. गीताभक्ती अमृत महोत्सव आळंदी अंतकरणाचा केंद्र असल्याचे गोविंद गिरीजींचे भावोद्गार. आज प्रत्येक तरुणाला मंत्री साहेब व्हावंसं वाटतं, पण वैदिक परंपरेचे ज्ञान आणि संतत्व ही फार भाग्याची गोष्ट असते. ही परंपरा टिकवणं हीच भारतमातेची सेवा आहे. आपल्या रूढी आणि परंपरा जोपासताना आपण मागे राहता कामा नये आणि आकाशाला हात लावता नाही कमी पडता कामा नये. हा सगळा विचार स्वामी गोविंद देव गिरीजी महाराज यांनी केला आहे. कधी किशोर असलेले स्वामीजी आज गोविंददेव गिरीजी म्हणजे शिखरा एवढे उंच झाले आहेत. आपल्या कर्मातून त्यांनी देवत्व प्राप्त केले असून महाराष्ट्राला स्वामी गोविंददेव गिरीजी यांचा अभिमान असल्याचे भावोद्गार श्री दत्त देवस्थानचे प्रमुख हरिभक्त पारायण भास्कर गिरी महाराज यांनी व्यक्त केले. राष्ट्रसंत श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित गीताभक्ती अमृत महोत्सव कार्यक्रमात कीर्तन सेवा देताना ते बोलत होते. यावेळी स्वामी गोविंद देवगिरीजी यांच्या अनेक संत आणि मान्यवरांची उपस्थिती होती. आपल्या कीर्तनात भास्कर गिरीजी यांनी गोविंददेव गिरीजींच्या जीवनावर प्रकाश टाकताना पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याला त्यांचा विशेष अभिमान असल्याचा उल्लेख केला. देशातील सर्व संत महंत यांच्या संपर्कात राहून संन्याशी आखाडा आणि वारकरी परंपरा पुढे नेत आहेत. या कार्यक्रमामुळे देशभरातील साधू संतांची आणि आलेल्या अतिथींची नाळ संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींशी जोडली गेल्याचे महाराज म्हणाले. स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी माऊलींच्या प्रेमाचा धागा कधीही सैल होऊ दिला नाही. परदेशातही त्यांनी माऊलींचे मंदिर बांधले असल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर निर्माण करता येतील, दुधादह्याचे अभिषेकही घालता येतील, पण दीनदुबळ्यांना उभं करणारं मंदिर मात्र कोणालाही उभं करता येत नाही. स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजांनी मात्र हे कार्यही पूर्ण केल्याचे कृतार्थ भावही त्यांनी व्यक्त केले. स्वामीजींच्या कार्याचा सुवर्ण कलश म्हणजे अयोध्येतील श्रीराम मंदिर असल्याचे सांगत त्यांनी मंदिरासाठी झालेल्या 500 वर्षांच्या संघर्षावर प्रकाश टाकला. 6व्या शतकांपासून आक्रमण झेलीत 16व्या शतकात संपूर्ण उद्ध्वस्त झालेल्या राजा विक्रमादित्य निर्मित श्रीराम मंदिराच्या जागी आज पुन्हा भव्य आणि दिव्य मंदिर उभे राहिले. प्राणप्रतिष्ठेच्या दिव्य सोहळ्यातून अवघ्या जगाने प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घेतले. सुरुवातीपासूनच श्रीराम मंदिर आंदोलनाशी जोडलेल्या स्वामींच्या देखरेखीखाली उभे राहिलेले हे मंदिर देशाच्या संस्कृतीचे मंदिर असल्याचे गौरवोद्गारही त्यांनी काढले. अयोध्येत उभं राहिलेलं श्रीरामाचे मंदिर भारतीय संस्काराचे मंदिर असून त्यातून शिकण्यासारखे खूप काही आहे. दीनदुबळ्यांच्या सेवेसाठी प्रभू श्रीरामाने राज्याचा त्याग केला हे रामचरित्र असून देशातील दीनदुबळा सुखाने कसा राहील याचा विचार म्हणजे रामायण असल्याचे त्यांनी सांगितले. दुसऱ्यांसाठी आपल्या सुखाचा त्याग करणं हीच खरी रामाची पूजा असल्याचा भाव अयोध्येतील श्रीराम मंदिरातून मिळेल अशी आशा व्यक्त करताना आजच्या पिढीला हा स्वर्गीय सोहळा पाहण्याचे भाग्य मिळाले. आक्रमकांना देशातील मंदिरांची तोडफोड करता आली, मात्र भारतीयांची श्रद्धा मात्र त्यांना तोडता आली नाही. आज उभ्या राहिलेल्या भव्य श्रीराम मंदिरातून त्याचे प्रतिबिंब दिसल्याचे भावोद्गारही त्यांनी यावेळी व्यक्त केले. स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी भास्कर गिरी महाराजांचे आभार मानताना आळंदी हे आपल्या अंतःकरणाचा केंद्र असल्याची भावना प्रकट केली. परंतु आज प्रभू कृपेने आपल्या जीवनाचा फुटबॉल झाल्याचे मिश्मिलपणे सांगत आज आळंदीत तर उद्या अयोध्येत असा आपला प्रवास सुरू असल्याचे ते म्हणाले. जीवनाचा हा प्रवास अशाच पद्धतीने चालत राहावा यापेक्षा मोठी भाग्याची गोष्ट नाही. एकीकडे आळंदी आणि दुसरीकडे अयोध्या हे समाधान तृप्तीचे शिखर आहे. या तृप्तीचा एक उत्सव स्नेही जनांनी आयोजित केला आणि देशातील संत महंत त्यात सहभागी झाले. सूर्यरूपी भास्कर महाराजांच्या कीर्तन सेवेतून आपल्या अमृतमहोत्सवी वर्षात प्रकाश पडल्याचा भाव व्यक्त करताना स्वामीजींच्या डोळ्यात कृतार्थतेची आसवही दाटली होती.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.